मस्तपैकी वाफाळलेला khekadyacha rassa आणि त्याच्यासोबत गरमागरम भाकरी आणि भात, वाह, बेत काय मस्तच आहे ना. आज आपण बनवत आहे एकदम झणझणीत असा khekadyacha rassa, तो पण एकदम गावरान पद्धतीचा. पावसाळ्यामध्ये मार्केटमध्ये खेकडे मिळायला सुरुवात होते, मग अशा वेळेस वर्षातून एकदा तरी पावसाळ्यामध्ये खेकड्याच्या रस्स्याचा स्वाद नक्की घ्यावा, कारण याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं जे आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतं. बाळंतीणबाईची शरीराची झीज भरून काढण्यासाठी हा कॅल्शियमयुक्त khekadyacha rassa जरूर द्यावा. चला तर मग झणझणीत अशा खेकड्याच्या रश्श्याची रेसिपी बघूया. ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा. चला तर पाहूया रेसिपी. झणझणीत असा khekadyacha rassa बनवण्यासाठी इथे मी घेतलेली आहेत एक किलो खेकडी आणि ही खेकडी मी बाजारातून साफ करून घेतलेली आहेत, त्याचसोबत मोडून पण आणलेली आहेत. हे खेकड्याचे नांगे आहेत, हे खेकड्याचे पाय आहेत. हे पाय आपण चांगले मोडून घेतलेले आहेत. आता हा पेंद्याचा भाग आहे. आता हे सगळे भाग आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. खेकड्यांना एक प्रकारचा वास येतो, तो जाण्यासाठी आपल्याला ही खेकडी चांगली पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ अशा पाण्यात धुवून घ्यायची आहेत. त्याच्यामुळे त्याचा जो काही वास असतो तो निघून जाईल. आता पहिल्यांदा आपण हा जो काही पायाचा भाग आहे तो मिक्सरला चांगला ग्राइंड करून घेऊ आणि याच्यामध्ये जो काही अर्क आहे तो काढून घेऊया. खेकड्याचे जे काही पाय आहेत त्याच्यापासून आपल्याला स्टॉक बनवायचा आहे जो आपल्याला रश्श्यामध्ये घालायचा आहे. त्यासाठी मी ही सर्व खेकड्याची पाय एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे पाय आपण पाणी न घालता मिक्सर भांड्यात फिरून घेऊया आणि एकदा फिरून घेतली की नंतर थोडं पाणी घालून पुन्हा फिरून घेऊया. हा असा स्टॉक तयार झालेला आहे. आता हा स्टॉक एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी घालूया आणि ते हलवून घेऊया आणि याच्यामध्ये पुन्हा हा स्टॉक मिक्स करूया. आता हे सगळं आपल्याला हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मस्त एकजीव करायचं आहे. याच्यामधला जो काही अर्क आहे तो व्यवस्थित पाण्यामध्ये उतरला पाहिजे. आता हे पाणी आपण सेट होण्यासाठी बाजूला ठेवूया, जेणेकरून अर्क वरती येईल आणि जो काही चोथा आहे तो खाली बसेल. आता आपण खेकड्याच्या रश्श्यासाठी लागणाऱ्या कालवणाची तयारी करूया. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत तीन मोठ्या आकाराचे कांदे, उभे असे चिरून घेतलेले आहेत मी.
त्यासोबत घेतलेले आहेत वीस एकवीस लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि इथे मी घेतलेलं आहे पाऊण वाटी खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे. सोबतच घेतलेल्या आहेत दोन हिरव्या मिरच्या. आता हे सगळे मसाले भाजून घ्यायचे खरपूस असे आणि मग मिक्सरला चांगले बारीक वाटून घ्यायचे. वाटणामध्ये घालण्यासाठी थोडे गरम मसाले इथे आपण घेतलेले आहेत. इथे मी सात ते आठ काळी मिरी, सात ते आठ लवंगा, एक चमचा जिरे, दोन चमचे धने, थोडं दालचिनी, एक चक्रीफूल आणि दोन ते तीन ता तेजपत्त्याची पानं घेतलेली आहेत. असे गरम मसाले मसाल्यामध्ये घातल्यामुळे रश्श्याची चव एकदम भारी लागते. आता आपण एका कढईमध्ये एक चमचा तेल घालूया आणि ते गरम करून घेऊया. तेल गरम झालं की याच्यामध्ये घालायचं आहे उभा चिरलेला कांदा. हा कांदा आपल्याला खरपूस लालसर रंगाचा होईपर्यंत भाजायचा आहे. हा पहा, कांदा चांगला खरपूस भाजला गेला आहे. याचा कलर पण मस्त चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे खोबरं. खोबरं पण लाल रंगाचं होईपर्यंत चांगलं खरपूस भाजायचं आहे. एकदा खोबरं भाजलं गेलं की याच्यामध्ये घालायचं आहे लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं. उभ्या चिरलेल्या दोन मिरच्या पण इथे आपल्याला घालायच्या आहेत भाजण्यासाठी. आता हे सर्व पदार्थ अजून दोन मिनिट चांगले परतून घेऊ. एकदा चांगले परतले की याच्यामध्ये घालायचे आहेत सर्व गरम मसाले. हे सर्व गरम मसाले पण आपल्याला याच्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत दोन ते तीन मिनिट. गरम मसाल्यांचा सुगंध यायला लागला की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आज आपण एकदम गावरान पद्धतीचा khekadyacha rassa बनवणार आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला गरम मसाले घातले गेलेले आहेत. हे गरम मसाले घातल्यामुळे खेकड्याच्या रस्स्याचा स्वाद एकदम मस्त झणझणीत असा लागेल, रश्श्याला चव एकदम भारी येईल, म्हणून याच्यामध्ये आपण गरम मसाले घातलेले आहेत. मसाले चांगले भाजले गेलेले आहेत. आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि हे सर्व मसाले एका ताटामध्ये काढून घेऊ आणि पाच ते दहा मिनिट पंख्यावर गार होण्यासाठी ठेवूया. दहा मिनिटांनंतर मसाला चांगला गार झालेला आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊ आणि याच्यामध्ये सगळे पदार्थ घालूया. सुरुवातीला आपल्याला पाणी न घालता आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं पाणी घालून पुन्हा वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता हे वाटण वाटून घेत आहे. आता या वाटणामध्ये थोडं पाणी घालत आहे आणि पुन्हा हे वाटण वाटून घेत आहे. थोडं पाणी घातल्यानंतर पुन्हा आपण वाटण वाटून घेतलेलं आहे. वाटण तयार झालेलं आहे, एकदम बारीक पेस्ट तयार झालेली आहे याची. रश्श्याला फोडणी द्यायच्या आधी आपण खेकड्याचा स्टॉक काढून घेऊया. आता हे पाणी चांगलं सेट झालेलं आहे, पाणी वरती आलेलं आहे आणि चोथा खाली बसलेला आहे. आता हातानेच मी हे पाणी गाळून घेणं घेत आहे.
इथे हे पाणी गाळण्यासाठी आपण गाळणीचा पण उपयोग करू शकतो, पण मी इथे हातानेच पाणी गाळून घेतलेलं आहे. इथे बघू शकता आपण इथे सगळा स्टॉक काढून घेतलेला आहे आणि फक्त चोथा बाजूला उरलेला आहे. खेकड्याच्या पायातला स्टॉक काढल्यानंतर उरलेला चोथा आपण फेकून देऊया. खेकड्याचा स्टॉक तयार झालेला आहे. आता आपण खेकड्याच्या रश्श्याला फोडणी द्यायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण गॅसवर तापवत ठेवायचं आहे एक पातेलं. आता या पातेल्यामध्ये घालायचं आहे दोन चमचे तेल. तेल एकदा तापलं की आपल्याला फोडणी द्यायला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला या तेलामध्ये मी चार पाच लसणाच्या पाकळ्या कुटून याची फोडणी देणार आहे. या लसणाच्या पाकळ्या सोनेरी रंगाच्या झाल्या त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा हळद आणि चार ते पाच चमचे लाल तिखट. मी इथे मालवणी तिखट मसाला घातलेला आहे. आपल्या घरात जो काही मसाला उपलब्ध असेल तो मसाला इथे घालायचा आहे. तिखट जेवढ्या प्रमाणात हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही मसाला घालू शकता. आता हा मसाला घातल्यानंतर लगेचच आपल्याला वाटलेला मसाला याच्यामध्ये घालून चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला घातल्यानंतर याच्यामध्ये थोडं आपल्याला पाणी पण घालायचं आहे आणि हा मसाला चांगला पाच ते दहा मिनिट चांगला शिजवून घ्यायचा आहे. एकदा का मसाल्याला तेल सुटायला लागलं की समजायचं आपला मसाला चांगला शिजला गेला आहे. असा मसाला शिजवल्यामुळे रश्श्याला चव चांगली येते. एकदा का मसाला चांगला शिजला की त्याला तेल सुटायला लागतं की मग याच्यामध्ये घालायचं आहे khekada, खेकड्याचे पाय, खेकड्याचे नांगे, खेकड्याचा पेंदा, हे सगळे भाग आपल्याला खेकड्याचे टाकून घ्यायचे आहेत या मसाल्यामध्ये. आता हा टाकलेला khekada या भाजलेल्या मसाल्यामध्ये चांगला परतून घेऊया, म्हणजे खेकड्यामध्ये या मसाल्याचा स्वाद चांगला उतरेल. एकदा का khekada आणि मसाला चांगला परतून झाला की याच्यामध्ये घालायचा आहे आपण बाजूला ठेवलेला खेकड्याचा स्टॉक. हा जो काही स्टॉक आपण काढून ठेवलेला आहे त्याच्यामुळे या रश्श्याला चव खूप छान येणार आहे. एकदम भन्नाट चवीचा रस्सा आपला असा तयार होणार आहे. खेकड्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे वर्षातून एकदा तरी पावसाळ्यामध्ये khekadyacha rassa नक्की खावा, ज्याच्यामुळे आपल्या शरीरास मुबलक प्रमाणात कॅल्शियम मिळेल. असा हा कॅल्शियमयुक्त khekadyacha rassa बाळंतीण बाईला दिला जातो, जेणेकरून तिच्या शरीरातली कॅल्शियमची झीज भरून निघेल. या रश्श्याला झणझणीतपणा यावा याकरता आपण याच्यामध्ये थोडे गरम मसाले घातलेले आहेतच, पण त्याचसोबत याच्यामध्ये आपण मालवणी तिखट मसाला घातलेला आहे, त्याच्यामुळे या रश्श्याची चव एकदम भन्नाट झालेली आहे. तिला एकदम भारी झालेला आहे.
आता या रश्श्यामध्ये थोडं आणखीन पाणी घालून थोडं मीठ घालून याची हाय फ्लेमवर एक उकळी काढणार आहे. हाय फ्लेम केल्यामुळे रश्श्याला चांगली उकळी यायला सुरुवात झालेली आहे. मस्त सुगंध पण दरवळलेला आहे खेकड्याच्या रश्श्याचा. हे पहा, हाय फ्लेमवर रश्श्याला मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम ही लो करायची आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला रस्सा वीस ते पंचवीस मिनिट शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे रश्श्यातील खेकडी चांगली शिजली जातील. साधारण पंचवीस मिनिटांनंतर khekadyacha rassa चांगला तयार झालेला आहे. आता आपण याच्यावरती कोथिंबीर घालून घेऊया आणि अजून पाच ते दहा मिनिट चांगलं शिजून घेऊया. मस्तपैकी वाफाळलेला khekadyacha rassa आणि गरमागरम भात किंवा भाकरी मस्तच बेत होईल. पावसाळ्यामध्ये असा khekadyacha rassa खायला वेगळीच मजा आहे, ती पण भाकरीसोबत आणि भातासोबत. वाह, मस्त आज बेत तयार झालेला आहे. रस्सा पण आटलेला आहे बऱ्यापैकी. सुगंध असा पसरलेला आहे की आत्ताच बसावं जेवायला. साधारण पंचवीस ते तीस मिनिट हा रस्सा चांगला उकळल्यानंतर आटलेला आहे. आता आपण हा रस्सा सर्व करायला घेऊया. झणझणीत अशा खेकड्याच्या रश्श्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी समृद्धीच किचन कट्टाला पाहायला विसरू नका आणि बाजूचे बेल बटन नक्की दाबा.